दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल तसेच कामोठे भागामधून अनेक दिवसांपासून बुलेट गाड्यांसह इतर मोटरसायकल चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, सह पोलीस आयुक्त संजय एनपुरे, अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे दीपक साकोरे यांच्या पथकाने वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्यातच खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीत स्प्लेंडर मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठांनी मार्गदर्शनानुसार खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांच्या पथकाने घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज एकत्र करून आरोपी निष्पन्न केला. सतत सीसीटीव्ही फुटेजमधील संशयित आरोपीच्या लोकेशनचा मागोवा घेऊन आरोपी जगदीश माळी, वय 24 वर्ष, राहणार पुणे, त्याचे इतर दोन साथीदार प्रवीण सिरवी, वय 25 वर्ष, राहणार विचुंबे पनवेल व अरविंद कुमार हिरागर, वय 24 वर्ष, राहणार कामोठे यांना सापळा लावून शिवा कॉम्प्लेक्स नवीन पनवेल परिसरातून पहाटेच्या वेळी ताब्यात घेतले. कसून विचारपूस केल्यानंतर आरोपींनी बुलेट व इतर मोटरसायकल चोरी करत असल्याचे कबूल केले. आरोपींनी चोरी केलेल्या गाड्या कामोठे नवीन पनवेल परिसरात विक्रीकरिता सोडून दिल्याचे तसेच काही गाड्यांचे नंबर बदलून पुणे शहरात व पाली राजस्थान येथे दिल्या असल्याचेही सांगितले. या आरोपींकडून आतापर्यंत एकूण 5 बुलेट व इतर 6 मोटरसायकल अशा 8 लाख रुपये किमतीच्या 11 मोटरसायकल जप्त करून 11 गुन्हे उघडकीस आणण्यात खांदेश्वर पोलिसांना यश आले आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.